सध्या चालू असलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात रस्त्याची दुरावस्था झाली आहे. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी गावातही अशीच परिस्थिती आहे. महादेव शिवरस्ता, जाधव वस्तीचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून दुरुस्त न झाल्याने संतप्त युवकांनी रस्त्याचे फोटो काढून गावात भर चौकात फलकबाजी केली. शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि महिला कामगारांना चिखल पाणी माती तुडवत प्रवास करावा लागत असून वारंवार मागणी करूनही फक्त आश्वासन मिळाल्याचा आरोप युवकांनी केला.
तेच नसतात. दोन वेळा जाऊन आलोय आम्ही. बोलायचं कुणाला? बोललं तर बघ मग त्यात पोट पाणी ब- करून बी गेलेत. पहिले मुरुम टाकतो म्हणले, पण त्याच्यावर काय त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही आजपर्यंत.
आता ग्रामसेवकांनी सांगितलं की दोन हजार बावीस ला या रस्त्याचं मुर्मीकरण झालंय. मुर्मीकरण अर्धा किलोमीटर झालंय आणि त्यांनी वर कारण दिलंय की स्थानिक अं, लोकांनी अडवून रस्ता बंद पाडला. आम्हाला माहितच नाही. आम्हाला आज कळलं की दोन हजार बावीस ला ही रस्ता मंजूर झालता. यांनी गपचूप फक्त एक तीन इंचाचा थर इथं टाकलाय मुरमाचा. त्यावेळेस आम्हाला आठवते बी, आज म्हणल्यावर कळलं आम्हाला. हे निव्वळ फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सोमवारपासून चिखलफेक आंदोलन ग्रामपंचायतीवर करणार आहे आणि सगळ्यांना आज निवेदन देऊन आम्ही आपलं कामाला लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.